सर्वांना नमस्कार. स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तू हे रे माझं मितवा भाग 6. कार शांती सदनसमोर येऊन थांबली. तसे वॉचमनने दार उघडले. त्याची गाडी आतमध्ये आली. खूप मोठा बंगला होता तो. पुढे खूप मोठं लॉन. सगळं घर त्याने घरच्यांच्या आवडीनिवडी लक्षात घेऊन डिझाईन केले होते. थोडा ट्रॅडिशनल टच दिला होता. आतमध्ये मोठा हॉल, त्याला लागूनच किचन, बाजूला मोठं देवमंदिर. मंदिर खूप सुंदर डिझाईन केले होते. बघितले की खूप प्रसन्न वाटायचं. काही बेडरूम खाली, काही वर होत्या. त्याच्या पायऱ्या किचनजवळून होत्या. वरती पण मोठा पेस नि नंतर बेडरूम होत्या. त्यांना सगळ्यांना कॉमन मोठं ओपन टेरेस होतं. आरव घाईतच आतमध्ये आला. आजीसाहेब सोफ्यावर बसल्या होत्या. आरव, रात्री घरी आला नाहीस? आजी, हो, काम रात्रीपर्यंत चाललं, मग तिथे हॉटेलमध्येच थांबलो. आरव. तेवढ्यात आरवची आई येत. कसा झाला कालचा शो? ठीक होता? आरव, काही घोळ झाला होता का आई? थोडा, पण झालं सगळं ठीक. Don't worry. महत्त्वाची मीटिंग आहे, जायचंय लवकर. म्हणून तो फाईल घेऊन ऑफिसला गेला. तेवढ्यात आकाश ऑफिससाठी तयार होऊन ब्रेकफास्ट करायला आला. आकाशने सुद्धा आता आरवला जॉईन केले होते. दोघे मिळून बिझनेस छान सांभाळत होते. म्हणून मामांनी पण रिटायरमेंट घेतली होती. पण महत्त्वाचं काही असेल की मदत करायची. काल काय गडबड झाली शोमध्ये आकाश? नलिनी, अर्जुनची आई. डील नाही झाली काल. थोडा घोळ झाला, पण काळजी नको करू. आज भाई सगळं सांभाळून घेईल. काळजी नको करू आत्या. आकाश ने त्याने काल घडलेले थोडक्यात सगळं सांगितलं. बर ठीक आहे, नाश्ता करून घे नलिनी. आजी सगळं ऐकत होत्या. आकाशने सांगितलेलं आणि माहीने सांगितलेलं मिळतं जुळतं होतं. त्यांच्या लक्षात आलं की ती मुलगी माहीच होती आणि आरवमुळे तिची नोकरी गेली. खरंच त्या मुलीची चूक होती का आकाश? आजी माहीत नाही, पण डील होऊ नये म्हणून कोणीतरी तिला मुद्दाम पाठवलं असं वाटतं भाईला. आकाश, चेहऱ्यावरून तरी ती तशी वाटली नाही मला. मला देवळात भेटली होती काल. आजीने देवळात घडलेलं सगळं सांगितलं. हो, चुकून आली ती असं कळलं नंतर. आकाश, बरं आकाश ऐक ना, तिची नोकरी गेली तर आपल्या ऑफिसमध्ये बघ, दे ना तिला नोकरी. आजी, अगं भाईला नाही चालणार ग. आकाश, आरव तर मेन ब्रांचला असतो ना, तिथे नाही, ते आपलं दुसरं ऑफिस आहे ना तिथे इन्व्हेंटरीमध्ये घे तिला. आजी, बरं सांगतो तिथल्या मॅनेजरला, उद्या पाठवून दे तिला तिथे. आकाश, ठीक आहे आजी.
माही आज लवकर उठली. पटापट आवरून मीरा जवळ आली. ती झोपली होती. अरे माझं पिल्लू उठलं नाही आज. माऊ बघ, आज तुझ्या आधी उठली. माऊ डोळे चोळत मीरा उठली. मीराची पापी घेऊन तिला उचलून घेत बाहेर आली. अगं छाया, अंजूची आई, पश्चिमेकडे उगवलं काय सूर्य आज? माहीला तयार झालेलं बघून, काय ग मीरा, तुझी माऊ आज तुझ्या आधी कशी काय उठली? आत्याबाई, काय हो आत्याबाई, मला ना कळतच नाही तुम्हाला नेमकं काय आवडते ते, पश्चिमेला सूर्य की पूर्वेचा? माई मस्करी करत. माझी मस्करी करते काय? थांब म्हणत आत्याबाईंनी माहीच्या पाठीत एक धपाटा घातला. ऐक पाठ चोळत माही आईची आठवण होताच तिच्या डोळ्यात पाणी साचलं. आईचं लक्ष जाताच, बरं बरं पुरे आता, या नाश्ता करा. तुला जायचंही आहे ना शांती सदनमध्ये? आवर पटापट, ओढणं पण काढायचे आहेत ना. सगळ्यांनी नाश्ता आटोपला. माहीने सगळ्या ओढण्या एका बॅगमध्ये घेऊन ती चमेली घेऊन निघाली. ती दिलेल्या ॲड्रेसवर येऊन पोहोचली. तिने वॉचमनला सांगितले. त्याने माहीला आतमध्ये सोडले. बाप रे, केवढं मोठं घर! दोन्ही हात गालावर ठेवून डोळे मोठे करून बघत होती. तिने डोर बेल वाजवली. एक बाईने दार उघडलं. ए ए माही, तुझीच वाट बघत होती. पिंकी, जा सरबत वगैरे खाण्याचं घेऊन ये. आजी घरात काम करणाऱ्या बाईला म्हणाल्या. हे बस इथे आजी. माही सोफ्यावर जाऊन बसते आणि घराचं निरीक्षण करत असते. बाप रे, किती सुंदर घर! मी तर असं घर फक्त टीव्हीमध्येच बघितलंय. आजी, घर खूप सुंदर आहे तुमचं. माही, हो, माझ्या नातवाने सगळ्यांच्या आवडीनिवडी लक्षात घेऊन सजवलंय. आजी हसत, बाप रे, क्रिएटिव्ह माइंड दिसते. माही मनातच, बरं आणलं काय सामान? आजी, हा हो हो, बॅग पुढे करत म्हणाली. पिंकी नाश्ता ज्यूस घेऊन आली. घे बाळा. आजी, मी आत्ताच नाश्ता करून आले. आजी, माही अगं घे थोडं काहीतरी. आजी, तिने ज्यूस घेतला. धन्यवाद पिंकीताई. माहीने ज्यूस संपवला. बरं चल, आपण वरती माझ्या खोलीत जाऊया, आरामात बघता येईल. आजी. दोघी वरती खोलीत गेल्या. माहीने ओढण्या दाखवायला सुरुवात केली. अगं हो, काय सुंदर आहे.
बरं, बाजूच्या खोलीत नलिनी आहे, माझी मुलगी. तिला पण आण बोलावून, ती पण बघेल. आजी बर. माही बाहेर बाजूच्या खोलीत जायला निघाली. जाताना तिला एक काचेचं दार दिसलं. तिने तिकडे बघितले. बाप रे, काय सुंदर बगीचा. ती दार उघडून आतमध्ये गेली. खूप मोठं ओपन टेरेस, मध्ये स्विमिंग पूल, आजूबाजूला मोठा पॅसेज, त्यावर कुंड्यांनी खूप झाडं, फुलांची शोची सगळीच. तिथेच साईडला एक टेबलनी खुर्च्या ठेवल्या होत्या. ती सगळं कौतुकाने बघत होती. किती छान वाटत असेल ना इथे बसायला, ती पुटपुटली. हो, खूप फ्रेश वाटते. माझ्या मुलाची आवडती जागा आहे ती, नलिनी येत बोलली. माही मागे वळली. तुम्ही? माही, मी नलिनी. अरे हो, मी तुम्हालाच बोलवायला येत होते. हे सुंदर दृश्य दिसले तर हेच बघत बसले. माही, खूप सुंदर आहे हे सगळं. हो, माझ्या मुलाला गार्डनिंगची खूप आवड आहे. त्यानेच लावली सगळी झाडं. निसर्गप्रेमी दिसतो, माही मनातच म्हणते. बरं, जायचं आत? नलिनी, हो हो, चला जाऊया. माही. माहीने दोघींना ओढण्या दाखवल्या. आजीने नलिनीला खूप आवडल्या. हाताने केलेलं बारीक काम खूप सुंदर होतं. डिझायनरला पण मागे सोडेल असं. खूप सुंदर. नलिनी, हे बघ, आमचा टेक्स्टाईलचा बिझनेस आहे. आधी आम्ही बघायचो, आता मुलांनी हातात घेतलं सगळं काम. तरी पण आमची आवड म्हणून आम्ही बायका स्पेशल लक्ष देऊन काही ब्रायडल थीम ठरवून ड्रेस डिझाईन करतो असतो. तर दरवर्षी सगळ्या कंपनीचे शो असतात, त्यात भाग घेत असतो. तर आमची अशी इच्छा आहे की तू आम्हाला यात मदत करावी. नलिनी, हवं तर नोकरीसारखं समज. माही खूप खुश झाली. ती लगेच तयार झाली. तितक्यात बोलताना आजींना ठसका लागला. नलिनी पाणी द्यायला गेली तर रूममधले पाणी संपले होते. पिंकीला आवाज देतच होत्या की माहीने जोर जार घेतला आणि खाली पळत मी घेऊन येते म्हणाली. किती लागवी पोर आहे ना ही आजी. हां नलिनी. माहीने आजींना पाणी दिलं. ममता आली तिथे एक ओढणी हातात घेत माहीकडे बघत वाकडं तोंड करत, हे काय आहे? आउट फॅशन डाऊन मार्केट सासूबाई, तुम्ही याची तारीफ करत होतात?
ममता, आपल्याला जे समजत नाही ते बोलू नये म्हणून तू नाही आहे या बिझनेसमध्ये. नलिनी आणि मोहन ने सांभाळलं ना सगळं? आजी मला काय करायचं? ममता बाहेर गेली. बरं, अजून एक बाळा, आमच्या ऑफिसमध्ये एक जागा आहे रिकामी, तो उद्या तिथे जाऊन इंटरव्ह्यू देऊन बघ, नोकरी मिळाली तर चांगलंच होईल, म्हणत ऑफिस कार्ड माहीच्या हातात देत आजी बोलल्या. हो आजी, उद्या नक्की जाऊन बघते, खुश होत माही म्हणाली. पण आजी, हे ड्रेस डिझायनिंगचं काम? माही, ते तू रविवारी नि सुट्टीच्या दिवशी येत जा करायला. मी तुला थोडं समजावून दिले की ते तू घरी पण करू शकतेस, म्हणजे तुला मदतच होणार. आजी, हो चालेल आजी. माही, बरं मी येते आता, उद्या जाऊन येते नि कळवते तुम्हाला. माही माही आनंदातच घरी गेली. दुसऱ्या दिवशी आजीने दिलेल्या ऑफिसमध्ये गेली. नावापुरताच इंटरव्ह्यू होता. तिची निवड आधीच झाली होती. ऑफिस तसं थोडं गावच्या बाहेर होतं, पण रस्ता रहदारीचा होता. काही प्रॉब्लेम नाही वाटला तर तिने नोकरी जॉईन केली. तिने आजीला फोन करून सांगितले नि धन्यवाद केले. उद्यापासून जॉईन करायचे ते पण सांगितले. अभिनंदन आजी. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की कळवा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.